डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे भारताची जागतिक महासत्तेकडे वाटचाल. डॉक्टर प्रियाताई महेश शिंदे. कोरेगावच्या लक्ष्मीनगरमध्ये डॉक्टर आंबेडकर जयंती साजरी. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने भारतीय घटनेची रचना केली आहे. त्यांनी सर्व समाज बांधवांना न्याय देण्याचे काम केले आहे. त्यांच्या मार्गदर्शक तत्वामुळेच भारत आज जागतिक पाचवी अर्थव्यवस्था बनली आहे. लवकरच ती तिसऱ्या स्थानावर जाईल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार अनुकरणीय असून सर्व समाज बांधवांनी त्याचे अनुकरण करावे, असे आवाहन भाजपच्या सातारा जिल्हा कोर कमिटीच्या सदस्या डॉक्टर प्रियाताई महेश शिंदे यांनी केले. कोरेगाव शहरातील प्रभाग क्रमांक एक मध्ये लक्ष्मीनगर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार मंचच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती साजरी करण्यात आली. त्याप्रसंगी डॉक्टर सौ शिंदे यांनी कार्यक्रमास उपस्थित राहून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन केले. यावेळी समाज बांधवांशी संवाद साधताना ते बोलत होते. जिल्हा नियोजन समिती सदस्य राहुल प्रकाश बर्गे, कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे, माजी नगरसेवक सचिन भैया बर्गे, माजी उपनगराध्यक्ष सुनील दादा बर्गे, नगरसेवक साईप्रसाद बर्गे, नगरसेविका स्नेहल आवटे, अर्जुनदादा आवटे, अनिकेत सूर्यवंशी यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी वाचाल तर वाचाल हे ब्रीद समाजात पुढे ठेवले आहे. त्याचबरोबर शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हे त्रिसूत्रे अंमलात आणून दिली. समाज बांधवांनी याचे पालन केल्यास निश्चितपणे सर्व समाजाचा विकास होणार आहे. भारतीय घटनेची अत्यंत चांगल्या पद्धतीने त्यांनी रचना केली असून त्यांच्या मार्गदर्शक तत्वानुसार भारत आज जागतिक महासत्ता बनू पाहत आहे. एकेकाळी विसाव्या क्रमांकावर असलेली भारताची अर्थव्यवस्था आता जगात पाचव्या क्रमांकावर पोहोचली आहे. लवकरच ती तिसऱ्या स्थानावर पोहोचेल. त्याच्या मागे डॉक्टर आंबेडकर यांचे थोर विचार आहेत, असेही त्यांनी निदर्शनास आणून दिले. कोरेगाव शहरासह कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये आमदार महेश शिंदे यांच्या नेतृत्वाखाली सर्वांगीण विकास केला जात असून सर्व समाज बांधवांना न्याय देण्याचे काम केले जात आहे. शहरातील प्रभाग क्रमांक एकचा प्रामुख्याने विकास करण्यात आला असून नागरिकांच्या मागणीनुसार अन्य विकास कामे जलदगतीने मार्गी लावली जातील, अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली. राहुल बर्गे यांच्यासह मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले. कोरेगावच्या लक्ष्मीनगर परिसरात उदरनिर्वाहासाठी आलेल्या गोरगरीब जनतेला राहण्यासाठी जागा उपलब्ध व्हावी यासाठी संघर्ष करणाऱ्या गुलाबराव भोसले, अर्जुनदादा आवटे, नेताजी पाटोळे, नंदाताई माने, कांताबाई भोसले, मायाताई कनवाळू तसेच स्वर्गीय रूपाचाचा टाक यांचे वारस राजन टाक यांचा डॉक्टर शिंदे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. विचारमंच अध्यक्ष सोमनाथ शिंदे यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. यावेळी दादासाहेब माकणीकर यांच्यासह परिसरातील मान्यवरांचा विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी जिल्हा कोरेगाव शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरमधील आंबेडकर यांच्या अर्धकृती पुतळ्यासी डॉक्टर प्रियाताई शिंदे व मान्यवरांनी पुष्पहार घालून अभिवादन केले. आमदार महेश शिंदे हे सर्व धर्म समभाव या उक्तीप्रमाणे काम करणारे सच्चे कार्यकर्ते आहेत. त्यांनी आजवर सर्व समाज बांधवांना न्याय देण्याचे काम केले आहे. लक्ष्मीनगरमध्ये बुद्धविहार बांधून देण्याची मागणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार मंचने केली आहे, तीही पूर्ण केली जाईल अशी ग्वाही डॉक्टर प्रियाताई महेश शिंदे यांनी यावेळी उपस्थितांना दिली.